महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि समर्थ रामदास स्वामी यांचं पूर्ण कारकीर्द आपण गोष्टींच्या रूपात आपण सगळ्यांनी आत्ताच्या पिढीनं वाचली आहे आणि आपण त्यांच्या खूप जवळ जाऊन आहोत. का तर लहानपणी जे श्लोक आपण म्हणतो ते त्यांनी लिहिलेले आहेत आणि खूप गोड असे सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती रामदास स्वामींची आहेत, जी आपण आजही गणपतीसमोर, गणपती बाप्पासमोर बोलतो. आणि अशा समर्थ रामदास स्वामींवर सिनेमा येणं, रघुवीर हा सिनेमा येणं आणि अर्थात कुतूहल मलाही आहे, त्यामुळे या निमित्तानं आपण रुजुता देशमुखशी बोलूया. रुजुता, जसं रुजुताचं एक कारकीर्द बघितली, रुजुता नाटक, सिनेमा, मालिका या सगळ्या प्लॅटफॉर्मवर तू बॅटिंग केलेली आहेस आणि आत्ता तू मला वाटतं खूप दिवसांनी समोर येतेस चित्रपटातनं आणि त्यातही अशी भूमिका जिला एक आपण मी जसं म्हटलं तसं की संतांची भूमी आहे महाराष्ट्र, त्यामुळे ती लोकांच्या खूप हा सिनेमा जवळचा विषय आहे आणि त्या सिनेमाचा भाग असणं, त्यात एखादी भूमिका साकारणं आणि त्यांच्या आईची, तर ते एक ते धनुष्यबाण असतं ते की कसं पेलवलं आणि ते आलं तेव्हा नेमका काय विचार होता की आत्ता ज्या पद्धतीचे सिनेमे येते त्याच्यात येत आहेत त्यात असा सिनेमा आणि अशी भूमिका करावी, काय करावं ते मला सांगशील आणि एकंदरीत अनुभव कसा होता?
निश्चितच. एकतर ही भूमिका माझ्याकडे आली ह्याच्यासाठी मला वाटतं मी स्वतःला नशीबवान समजते. आमचे दिग्दर्शक निलेश कुंजीर यांनी जेव्हा मला फोन केला आणि सांगितलं की अशी-अशी भूमिका करायची आहे, समर्थ रामदास स्वामी यांच्या मातोश्रींची भूमिका, तर मी काहीही विचार न करता हो म्हणाले आहे. त्यामुळे एकतर समर्थांवर आजपर्यंत चित्रपट आलेला नाही आहे. त्यांनी काय-काय केलंय हे महाराष्ट्रात खूप कमी ठिकाणी, म्हणजे त्यातले डिटेल्स मी असं म्हणेन खूप कमी ठिकाणी माहिती आहेत, ज्याच्यावर आमच्या टीमनी खूप जास्ती अभ्यास केला आहे आणि आता तो चित्रपट प्रदर्शित होतोय. तर मी असं म्हणेन की ही भूमिका करताना मला एक वेगळा आनंद मिळाला, कारण एका खूप मोठ्या व्यक्तिमत्वाच्या चित्रपटाचा आपण एक भाग आहोत. नुसतं भाग असणं सुद्धा अभिमानास्पद आहे. त्यामुळे ते एक छान वाटतंय. आणि राणूबाई ह्या नारायण छोटा असताना अलवणात होत्या, त्यामुळे अलवण सांभाळणं, त्यातलं तुमचं बॉडी लँग्वेज किंवा त्यातली तुमची भाषा, किंवा आम्ही रिअल लोकेशन्सवर शूट केलं आहे, त्यामुळे त्या गावात जाऊन डोंगर चढून वरच्या एका छोट्या गावात शूट करणं, मला वाटतं त्यांनी एक तर मदत होते की तुम्ही त्या वातावरणातच जाता. त्यामुळे ह्या सगळ्याचा मला खूप आनंद मिळाला आहे आणि मला अशी आशा आहे की लोकांनाही हा चित्रपट बघताना निश्चित आनंद मिळणार आहे.
तू रिअल लोकेशनचं म्हणालीस, त्यामुळे मला तिथल्या काही आठवणी तुझ्याकडनं शूटिंगच्या खास ज्या असतील एखाद दुसरी ती ऐकायला आवडेल.
खास असं खरं तर कष्ट जे होते तेच होते, की म्हटलं तसं की माझं जे लोकेशन होतं ते वाडा इथे होतं आणि डोंगरावर चढून डोंगरातल्या आतल्या एका छोट्या गावात असं होतं. त्यामुळे सारवलेलं घर सगळं, त्यामुळे एकदम छोटंसं घर आणि त्यात आमच्या सिनेमॅटोग्राफरनी लाइटिंगसुद्धा इतकं छान केलेलं होतं, की असं वाटायचं की आपण त्या काळातच गेलोय. आणि मी अलवणात, बरं अलवणात सुद्धा प्रॉब्लेम असा होतो की आपले केस दिसत नाहीयेत. म्हणजे तो एक डोक्यात एक विचार असतो की दिसले नाही पाहिजेत किंवा तिच्यासाठी नारायणाला बांधून ठेवणं हे एक मोठं काम होतं. आणि नारायण ज्या पद्धतीने आईला प्रेमाने, अतिशय हुशारीने उत्तर द्यायचा, हे सगळं त्या वातावरणात शूट आम्ही केलं. तर रिअल लोकेशनची जी मजा असते ती मला वाटतं की एखाद्या कलाकाराला काम करताना खूप सोपं जातं. बाकी मजा अशी मस्ती असं काही झालं नाही. पण एक सीन जेव्हा ते मोठे आहेत आणि परत भेटायला येतात, तेव्हा आमचा एक मेकअपवर खूप मोठा टास्क झाला होता, कारण मला खूप मोठं दाखवायचं होतं. <laughs> त्यामुळे तो एक टास्क आम्ही तिथे गावात बसून करत होतो आणि गावातल्या लोकांना वाटत होतं, काय करतायत या बाईच्या अंगावर? <laughs> कारण वेगवेगळ्या गोष्टी लावून चेक करत होते, मग ते काढत होते, मग हे नाही, मग वेगळं. त्यामुळे तिथल्या लोकांचे जे चेहरे होते ना, जे अतिशय छोटं गाव आहे, त्यांना काही एक्सपोजर नाही, त्यामुळे ते बघण्यात एक मला एक वेगळी मजा आली होती. <chuckles>
नाही, तू आत्ता एक इथे म्हणालीस की ते घर सारवलेलं होतं आणि सारवणं म्हटल्यावर तिथे शेण आलं, शेणात हात घालून ते सारवणं आलं. पण मला रुजुताला विचारायचं आहे की रुजुतानं कधी शूटिंगच्या निमित्ताने म्हणा किंवा प्रत्यक्षात म्हणा शेणात हात घालून सारवलंय का? किंवा जर असं आलं टास्क <laughs> तर तिची किती तयारी असेल?
तयारी निश्चित असेल, निश्चित. पण माझ्याकडे झालंय असं, की माझं असं छोटंसं गाव नाहीये स्वतःचं. ना सासरकडनं माझं छोटंसं गाव आहे. त्यामुळे मला आणि कधी अशी भूमिकेसाठी पण मी केलेलं नाहीये. त्यामुळे आत्तापर्यंत शेणात हात घालून ते सारवलेलं नाहीये. त्या गोवऱ्या ज्या करायच्या असतात त्या मी केलेल्या नाहीयेत. पण हो, करायला आलं तर का नाही करणार? अगदीच आवडेल मला करायला. <laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू इथे म्हणालीस की मेकअपचं ज्या पद्धतीने मेकअप केला, म्हणजे मला वाटतं तुला म्हातारं वगैरे दाखवलं असेल, त्यामुळे चेहऱ्यावर रिंकल्स आणि हे दाखवलं असेल. रुजुताने पुढचं भविष्य आपलं थोडंफार बघितलंय का?
<laughs> पण ते फार तितकंसं काय म्हणतात, थोडंसं अवघड गेलं त्यांना सुद्धा हे करणं. कारण तितकं ते खोटंही वाटता कामा नये आणि खरंही वाटलं पाहिजे. पण मग मी बॉडी लँग्वेज, आवाज ह्याच्यातूनही काम करण्याचा प्रयत्न केलाय आणि माझं म्हातारपण खरं वाटलंय का हे आता प्रेक्षकांनीच मला सांगायचंय. <laughs>
पण असं आपण जेव्हा पाहतो ना म्हातारपण, तेव्हा आपल्याला कुठेतरी जाणीव होते की आपण असे दिसणार.
असे दिसणार आहोत का?
तर ते पाहताना अर्थात सगळ्यांनाच वाटतं आपण कायम छान राहावं, चिरतरुण राहावं, पण ती खरं तर ते फेज आहे, ती यावीच आणि त्या फेजमधनं प्रत्येकाला जायचंय.
चिरतरुण राहावं. फेज आहे. करेक्ट.
तर ते जे असतं ना, तुम्हा लोकांना तर मला वाटतं अभिनयाच्या माध्यमातून ते तुम्ही अनुभवता आधीच, त्यामुळे तुम्ही एकदम तयार असता त्या सगळ्याला.
बरोबर.
पण हे सगळं म्हातारपण अनुभवताना इथे काय होत असतं, म्हणजे इथे कसे विचार येत असतात प्रत्यक्षात?
नाही, काहीच नाही. म्हणजे त्याचा म्हणून काही त्रास होत नाही. आता ह्या माझ्या भूमिकेसाठी मी असं म्हणेन, की खूप मोठा काळ हा म्हणजे माझ्यासाठी शूटिंगचा नारायण छोटाच होता. पण जेव्हा ते समर्थ रामदास स्वामी झाले, तेव्हा खूप छोटा काळ, 1-2 सीन आम्ही शूट केलेत. त्यामुळे मी स्वतःला म्हातारं खूप छोटा काळ पाहिलाय. <laughs> पण त्याचा मला निश्चित त्रास झाला नाही. कारण एखाद्या भूमिकेसाठी काहीही करायला लागलं तरी कलाकाराची तयारी असते. तशीच माझीही होती. आणि हो, म्हातारं आपल्याला व्हायचंच आहे की, का नाही? मला तर उलट असं वाटतं, की आजच्या काळात आपण तेही आनंदाने व्हावं आणि आपण जितक्या आनंदाने ते घेतोय, तितक्याच आनंदाने ते प्रेक्षकांनीही घ्यावं. कारण आजकाल ट्रोलिंगच्या ह्यानी इतकं लोकांना वाईट बोलायची सवय लागली आहे. तर ते ट्रोलिंग या पद्धतीने सुद्धा होतं. तर प्रत्येकजण तरुण असतो, प्रत्येकजण म्हातारा होतो. कलाकारांवरच का? <laughs>
बोट दाखवलं जातं. <laughs> बरं, तू याआधी ऐतिहासिक भूमिका केलेल्या आहेत आणि अशा ही त्या धाटणीचीच भूमिका आहे, त्या पद्धतीचीच भूमिका आहे. त्यामुळे ऐतिहासिक भूमिका करताना कलाकारांना आजच्या काळात, तू ट्रोलिंगचा विषय काढलास म्हणून, <laughs> की खूप जपून पावलं टाका असं म्हणतात ना, तेव्हा प्रत्येक गोष्ट ती जपून करावी लागते. त्यामुळे कुठेही आपल्यावर कोणी बोट ठेवू नये. मग अगदी तुमच्या फील्डमधनंही, तुमच्या सर्कलमधनंही असो किंवा बाहेरून लोकांनी ठेवणंही असो. तर ही करताना ते कुठे होणार नाही, मी ती दिसेन किंवा मी ते प्रयत्न करेन, या बाबतीत तुझा किती ते ठाम होतीस आणि त्या पद्धतीने तू कसं केलंयस का?
कारण अशी एखादी घडून गेलेल्या व्यक्तिमत्वाची भूमिका करणं, हेच बेसिकली तुम्ही खूप जागे असावे लागतं कलाकार म्हणून. कुठेही त्याच्यात रुजुता पुढे येता कामा नये. जर मी राणूबाई करते तर मला मनातून राणूबाईंना जाणून घ्यायला हवं, त्यांना काय अडचणी आल्या असतील आई म्हणून, कारण मला आई म्हणून काही वेगळ्या अडचणी आजच्या काळातल्या येतात. तो काळ जाणून घेणं हे तसं अवघड आहे. पण मग वाचनातून किंवा दिग्दर्शकाच्या मदतीने तुम्ही ते करू शकता. पण त्याच्यासाठी काम म्हणजे मी असं म्हणेन की मला ऐतिहासिक भूमिका करायला खूप जास्ती आवडतात. का विचारशील तर मला माहीत नाही, पण मला आवडतात. चॅलेंजिंग असतात का काय कोणास ठाऊक, पण तुम्ही ती व्यक्तिरेखा लोकांपर्यंत पोहोचवता आणि त्यात कुठेही कुणाच्याही भावना दुखवायच्या नसतात. पण कधी-कधी मला असं वाटतं की आपण आपल्याकडनं 100% देणं हे गरजेचं आहे, जे मी देते. त्यामुळे मी माझा अभ्यास करते, मी 100% देते आणि मला असं वाटतं की मी त्या व्यक्तिरेखेपर्यंत पोहोचण्याचा पूर्ण प्रयत्न करते. आता कोणाला ट्रोलच करायचं असेल तर आपण काहीच करू शकत नाही. <laughs>
एक प्रश्न असा की समर्थांवर सिनेमा आहे, समर्थ रामदास स्वामी यांच्यावर, आणि जसं मी सुरुवातीलाही म्हटलं की मनाचे श्लोक आणि हे त्यांनी लिहिलेले आहेत, आपण ते लहानपणापासून म्हटलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेला ना आपण कोणाला ना कोणाला म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण फॉलो करत असतो, मग ज्ञानेश्वर माऊली असू देत किंवा तुकाराम महाराज असू देत किंवा मग समर्थ रामदास स्वामी असू देत. रुजुतावर याआधी म्हणजे आता सिनेमा केल्यानंतर नाही, पण याआधी समर्थ रामदास स्वामी यांचा एकंदरीत किती एक म्हणतो ना आपण पगडा होता, किंवा त्यांचं तुला नेमकं काय आवडायचं किंवा त्यांच्याबद्दल तू किती माहिती होती, जाणकार होती, सिनेमाच्या निमित्तानं अभ्यास वेगळा आधी?
आधी. हं. आता कसं आहे, जसं आपण ऐतिहासिक भूमिका म्हणतोय, तसं मी लहानपणापासून ऐतिहासिक भूमिका करतीये आणि शिवाजी महाराजांचा खूप जास्ती पगडा आहे माझ्यावर. आणि मग शिवाजी महाराजांना कोणाविषयी वाटायचं, तर रामदास स्वामींविषयी वाटायचं. म्हणजे मला ज्यांच्याविषयी सॉलिड वाटतं त्याच्यापेक्षा सॉलिड ही व्यक्तिमत्व हे माझ्या लहानपणीचं माझ्या मनात असलेलं किंवा सज्जनगडावर गेल्यावर तिथल्या सगळ्या गोष्टी बघणं. तर हे माझ्या मनात लहानपणापासून या व्यक्तीविषयी एक आपण असं म्हणतो ना, एक ऑरा आहे, की एवढं मोठं व्यक्तिमत्व ज्यांनी भारत भ्रमण केलं, ज्यांनी विविध गोष्टी शिकवल्या आहेत, प्रबोधन केलंय, हे सगळं आपण कधी जाणून घेणार? आपल्याला जमेल का आयुष्यात? असं मला लहानपणी निश्चित वाटायचं. त्यामुळे तो एक जो मनात आदरभाव आहे ना आणि त्या व्यक्तीच्या चित्रपटाचा भाग असणं हे एक वेगळं फीलिंग आहे.
निश्चित. एक शेवटचा प्रश्न असा, आता रघुवीर येतोय सिनेमागृहामध्ये भेटीला आणि त्यानिमित्तानं आता प्रमोशन सुरू झालेलं आहे, त्यामुळे असं म्हणतात की अर्थात आजकाल तर ऐतिहासिक सिनेमे जास्त चालत आहेत असं म्हणा, लोकं पाहायला जातात, लोकांना आता इतिहास खेचून आणतोय सिनेमागृहामध्ये, त्यामुळे आत्ता लोकांना रघुवीर या सिनेमाविषयी तू एक थोडक्यात दोन शब्दात काय सांगशील की कारण जसं तू म्हणालीस मगाशी की समर्थांचा इतिहास हवा तसा हवा तेवढा माहीत नाहीये, जो सिनेमातनं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, मला वाटतं त्याविषयीच तू बोलावं थोडक्यात लोकांना.
निश्चित. एकतर रामदास स्वामींनी काय-काय केलंय हे बघण्यासाठी किंवा त्यांनी जे प्रबोधन केलंय त्यातल्या अनेक गोष्टी आजही लागू पडतात. म्हणजे मी जेव्हा चित्रपट बघितला तेव्हा मला स्वतःला जाणवलं, की या काही गोष्टी आहेत ज्या मी बदल माझ्यात घडवला पाहिजे. आणि हा जर कलाकार म्हणून मी काम करून त्रयस्थ म्हणून बघितल्यावर मला जर वाटू शकतं, तर प्रेक्षकांना निश्चित वाटू शकतं असं मला वाटतं. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही शिकण्यासाठी बघा, तुम्ही जाणून घेण्यासाठी बघा या व्यक्तिमत्वाविषयी आणि तुम्हाला निश्चित आनंद मिळेल हा चित्रपट बघून.
निश्चित. आणि आम्ही त्याची वाट पाहत आहोत आणि आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.